बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आज दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी शहापूर विधानसभा माजी आमदार पांडुरंग बरोरा व नंदू मोगरे यांच्या हस्ते शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या उपस्थितीत साप्ताहिक ठाणे सुविचार या दिवाळी अंकाचे प्रकाशन करण्यात आले. प्रमाणे साप्ताहिक ठाणे सुविचार या दिवाळी अंकाचे प्रकाशन आपल्या हस्ते आज या ठिकाणी झालेलं आहे, काय सांगा?
खरं तर शहापूर तालुक्यात अनेक पत्रकार मित्र आहेत की हे दिवाळी अंकाचं या ठिकाणी प्रत्येकजण अंक या ठिकाणी काढत असतो आणि आज ठाणे सुविचार आमचे सहकारी विठ्ठल धारवणे, लताताई गगे संपादिका यांनी एक सुंदर असा ठाणे सुविचार हा दिवाळी अंक काढलेला आहे. नक्कीच दिवाळीच्या सुट्टीत खरं म्हणजे आपण मोबाईलवर त्रस्त होत असतो, परंतु जर आपण वाचन केलं तर यामधून चांगलं ज्ञान या ठिकाणी मिळू शकतं. विविध या दिवाळी या अंकाच्या माध्यमातून ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या याच्यात मांडण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि नक्कीच पुढच्या पिढीलासुद्धा जी तरुण पिढी आहे त्यांनी या अंकाचं वाचन केलं तर नक्कीच त्यातून त्यांना भावी जीवनात ते पुढे जाऊ शकते. आपणा सर्वांनाच ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची आणि खऱ्या अर्थाने माझ्या शेतकरी बळीराजाला त्यांना पीक चांगलं येवो हीच या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते दिवाळी निमित्त ठाणे सुविचारचा तिसरा अंक आज प्रकाशन झालं. त्याच निमित्ताने हर्षकिरण वृत्तपत्रासुद्धा या ठिकाणी दिवाळी अंक त्याच्या काही खास बातम्या वगैरे जाहिराती आहेत त्यांचंसुद्धा आज या ठिकाणी प्रकाशन झालं. आज पाहिलं तर एवढी महागाई वाढलेली आहे की पत्रकारिता करताना नाकेच न येतं आणि अशा परिस्थितीत महागाईमध्ये कागद, छपाई हे सगळं कॉस्टली झालेलं आहे, महाग झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत जर अंक काढणं म्हणजे तारेवरची कसरत आहे. कारण एवढं अंक शंभर दीडशे पाने अंक काढायचं बोललं त्याला खर्च वगैरे सगळ्या गोष्टी येतात, पैसे सगळं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही आणि जाहिराती किती मिळतात ते आपल्याला माहीत आहे. आणि त्या परिस्थितीतून विठ्ठलजी धारवणे आणि लताताई गगे ही जी मेहनत करतात सतत, तुम्ही पाहिले उन्हातान्हात, ऊन वारा पाऊस असो, दोन्ही मोटरसायकलवर पूर्ण शहापूर तालुका छान मारतात. ही एक मेहनत आहे, कर्तृत्व आहे त्यांच्या अंगामध्ये. शीलवान, गुणवान, कीर्तिवान असे संज्ञा दिली तरी काही वावगं ठरणार नाही. आणि मेहनत आणि प्रामाणिकपणा हे त्यांच्यामध्ये नसा नसा भि भिनलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाने ते पुढे गेलेले आहेत. आणि आदरणीय माजी आमदार पांडुरंग बोरा साहेबांचे त्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्यांचे आशीर्वाद असल्यामुळे पत्रकारांचे सुद्धा त्यांच्या पाठीशी आशीर्वाद. पत्रकारिता कशी असते, कसे गोळा गोळा करायची, माणसं कशी जमवायची, ही त्यांच्याकडे चांगलं कौशल्य आहे. आणि म्हणून पा विठ्ठलजी धारवड आणि लता गगे यांना मी या दिवाळी सणानिमित्त त्यांनी जेव्हा अंकाचं प्रकाशन केलं, त्यांनी त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या कुटुंबियांना उदंड आयुष्य लाभो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या कार्यामध्ये भरभराटी हो, हीच परमेश्वराला साकडं करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाणे सुविचारच्या प्रकाशनासाठी आपण सगळे पत्रकार बंधू आणि भगिनी आमच्या विनंतीस मान देऊन आलात, त्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सगळ्या माझ्या मित्रपरिवाराला दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा.